Hotel R S veg non veg family restaurant and coffee bar. शुद्ध शाकाहारी व मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. अनलिमिटेड चिकन थाळी फक्त एकशे नव्वद रुपयात. पत्ता: मेशी, महाल पाटणे रोड, तालुका देवळा, जिल्हा नाशिक. हॉटेल आर एस, सर्वेसर्वा राहुलदादा शिरसाट. खर्डा तालुका देवळा येथील बस स्थानक पिकअप शेड दुरुस्तीची मागणी. खर्डा तालुका देवळा, जिल्हा नाशिक येथील बस थांबा व पिकअप शेड यांची झालेली दैनंदिन अवस्था. सन एकोणावीसशे ऐंशी ते एक्क्याऐंशीच्या दरम्यान या बस स्थानकाचे रूपांतर करण्यात आले होते. खर्डा हे देवळा तालुक्यातील बाजाराच्या व दैनंदिन जीवनाचे मध्यवर्ती ठिकाण असून या गावाला दहा ते बारा गाव जोडले असून या ठिकाणी नाशिकपर्यंत बससेवा पुरवली जाते व या ठिकाणाहून विद्यार्थी विद्यार्थिनी शिक्षण घेण्यासाठी देवळा व नाशिकसारख्या शहरात जात असतात. बस स्थानकाची दुरवस्था झाल्यामुळे रस्त्याच्या कडेला उभे राहून बसची वाट बघत बसावी लागते. खर्डा ग्रामपंचायतीच्या वतीने सटाणा आगाराला या बस स्थानकाचे नूतनीकरण करावे असा ग्रामसभेचा ठराव सटाणा आगाराचे आहिरे साहेब यांना देण्यात आलेला आहे. येथून नाशिक, कणकापूर, शेरी, बार्शी, हनुमानपाडा या ठिकाणी बसेस जातात. ह्या बस स्टँड पिकअप शेड लवकरात लवकर चांगल्या स्वरूपात करून मिळावा व प्रवाशांची होणारी गैरसोय टाळण्यात यावी अशा आशयाचे निवेदन सटाणा आगाराला देण्यात आले असून अशी माहिती खर्डे तालुका देवळा येथील सामाजिक कार्यकर्ते ताराचंद जाधव यांनी दिली आहे. वृत्तसंकलन समाधान केदारे, निवासी संपादक, देवळा.
मी खर्डे येथील रहिवासी ताराचंद नामदेव जाधव. सदर पिकअप शेड साधारणतः एकोणीसशे ऐंशी ते एक्क्याऐंशीच्या दरम्यान तयार झालेलं आहे, परंतु सदर पिकअप शेडची आज रोजी दयनीय अवस्था आहे. सदर पिकअप शेड संदर्भात आम्ही ग्रामसभेचा ठराव depot manager, Satana depot manager बस्ते साहेब, वायरे साहेब यांना निवेदन दिलेलं आहे. सदर बस स्थानक दुरुस्त करून येथे बस थांबा तयार करण्यात यावा व सदर पिकअप शेड पंचक्रोशीतील सात ते आठ खेड्या आठ खेड्यांना जोडलेले आहे. येथून सर्व बसेस शेरी, वार्शी, हनुमंतपाडा, मुलुकवाडी, काचणे, कनकापूर या गावांना बसेस जात असतात व सदर पिकअप शेड केंद्रस्थानी असल्याने शाळेतील विद्यार्थी तसेच प्रवाशांना मोठी गैरसोय झालेली आहे. सदर पिकअप शेडची अवस्था दयनीय झाली असल्याने सदर पिकअप शेड त्वरित दुरुस्त करण्यात यावे अशी मी ग्रामस्थांच्या वतीने मागणी करत आहे.